मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे काही शेतकरी बांधव आलेले आहेत. आपल्या कंपनीचं उद्घाटन पण झालेलं आहे आणि एक तारखेला उद्घाटन झाल्याचा व्हिडिओ आपल्या या शेतकरी बांधवांनी बघितला. आणि मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की त्यांनी ट्रॅक्टर जो खरेदी केलेला आहे तो आमच्या आईच्या सांगण्यावरून ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे.
हो.
तर त्यांच्या तोंडूनच त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
सुखदेव हरिभाऊ चिंचाने.
हा,
आणि एक तारखेला ते तुमचं उद्घाटन झालं, ते आई साहेबांनी जे सांगितलं होतं ट्रॅक्टर घ्या ह्या असं, म्हणून आम्ही आज खरेदी केले ट्रॅक्टर.
बरं, हे हातात धरा. तर आईच्याच हस्ते उद्घाटन केलं, कुठल्या पुढाऱ्याच्या केलं नाही, काय वाटलं त्याबद्दल तुम्हाला?
जर नाही केलं, हा नाही, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की शेतकरी आणि आईचं केलं म्हणजे फार मोठं हे वा हे वाटलं मोठं.
बर बर,
हा, आईच्या हस्ताने केलं म्हणजे ब्रह्मांडाचं हे आलं त्याच्यात, देवाचं सुद्धा हे नाही आईच्या पुढं.
बरोबर आहे. हा हा, बरोबर. तर मित्रांनो, मला आता ते काय शब्दात सांगता येणार नाही, परंतु त्यांनी एकाच वाक्यात सगळं सांगून टाकलं की ब्रह्मांडाचं पुण्य ते आता आलं, थोडक्यात आईच्या हस्ते उद्घाटन केलं.
ते हं, हां. हो. हां.
तर ही सर्व जी आपले हे काही प्रेमाची जीवाभावाची माणसं असतात ते व्हिडिओ पाहत असतात आणि त्यांना खरोखर काही गोष्टी आवडतात, म्हणून मित्रांनो आवडतं म्हणून आम्ही करत नाही, तर आईच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करूनच दाखवलं आम्ही.
नाही, आईच्या हस्ते उद्घाटन केल्यामुळे तुमची फार विकास होणार, भरभराट होणार, त्याच्यापेक्षा दहापट कंपनीचं हे होणार.
हा, धन्यवाद, धन्यवाद दादा. तर तुमचं नाव सांगा,
सुखदेव हरिभाऊ चिंचाने, मुक्काम पोस्ट हिवरा गोवर्धन, तालुका परळी, जिल्हा बीड.
गाव? परळीवरून मित्रांनो हे आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं दादा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
सगळं.
तुमच्या बी मुलांनी असं चांगलंच
आणि
हम्म.
तुम्हाला सांभाळावं ही मी तुमच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते.
नक्कीच.
असं चांगलं.
बघा आमची आई काय म्हणते ते ऐकूया.
माझं कसं म्हणणं आहे की ह्या मामाच्या मुलाने असंच माझ्या मुलासारखं सांभाळावं आई वडिलांनी, हीच माझी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते.
हे
तर तर मित्रांनो त्यांच्यासोबत त्यांचे हे पण आलेले आहेत, भाचे जावई आहेत, तर त्यांचं नाव आणि
भाशी जावाई. हे भाष
माझं नाव
हे स्वतः भाचे आहे, बरोबर आहे, हे हे पण भाचे आहेत.
माझं माझं नाव पांडुरंग किसनराव विधाते, राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
तर असे हे सगळे कुटुंब, पुन्हा नाव सांगा वर धरून जरा.
डबल वर गेलं
माझं नाव पांडुरंग किसनराव विधाते, राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद. मी एक शेतकरी आहे आणि ट्रॅक्टर यूट्यूबला बघितल्यानंतर पाहुण्याला ट्रॅक्टर घ्यायचा होता म्हणून त्यांनी ते यूट्यूबला बघितल्यानंतर आम्ही डायरेक्ट पंढरपूरला आलो, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, त्यांच्या कंपनीमध्ये गेलो, कंपनीमध्ये ट्रॅक्टर बघितला आणि आठ अठरा हा ट्रॅक्टर अत्यंत सुंदर वाटल्यामुळं हा ट्रॅक्टर आम्ही आज खरेदी केलेला आहे.
आरणगावला गेलो आणि आईची वचन.
आणि त्यांच्या आईसाहेबांनी उद्घाटन केल्याबद्दल त्यांचं आमच्या सर्व परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांच्या कंपनीला भरभराटी येवो अशी शुभकामना करतो आणि पांडुरंगाचरणी नतमस्तक होतो.
धन्यवाद, धन्यवाद.
<clears throat> तर त्यांचे तुमची मिसेस आहेत, तर ताई काय बोलतील बघूया.
हा.
ताई सांगा.
नाव सांग.
हा, नाव सांगा तुमचं.
रंजना पांडुरंग विधाते, राहणार पारा, तालुका वाशी, उस्मानाबाद जिल्हा. असे आम्हाला ह्या शोरूमला भेट द्यायची होती. आमच्या मामाला ट्रॅक्टर घ्यायचं होतं. कुठल्या कंपनीचं नाही, आम्ही यूट्यूबला बघून ह्या कंपनीचं ट्रॅक्टर घेतले आणि ह्यांनी इथं आल्यावर आम्हाला पूर्ण ह्याची माहिती सांगितल्याबद्दल यांचे आभारी आहोत.
धन्यवाद ताई. तर त्यानंतर आपले दुसरे दादा आहेत, तर त्यांनी पण सांगतील. नाव सांगा दादा.
आढाव भरत हरिभाऊ, तालुका माजलगाव, अं, गाव खरात आडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलेलो.
बर, धन्यवाद दादा. चल त्याचं द्या. नाव सांग भैया, शाळेत सांगतो
तुला बोलायचं?
बोल ना तू, सांग.
तसं नाव सांग.
ऋषीवर्धन पांडुरंग विधाते,
जरा जवळ धर ना.
बोल ना इकडं.
राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
डबल नाव सांग.
हा, आवडला का ट्रॅक्टर?
हा.
कुठला कुठला घेतला ट्रॅक्टर?
अपोलो.
शुगर किंग.
अपोला.
हा, अपोलो शुगर किंग ट्रॅक्टर घेतला आठ अठरा मध्ये. तर मित्रांनो, ट्रॅक्टर म्हणलं तर एकच नंबर आहे आणि या ठिकाणी हे शेतकरी मंडळ या ठिकाणी आले, हे पण एकच नंबर आहे. आणि पांडुरंगाचं तुम्ही दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO स्टोअरला भेट द्यायला, आपल्या नवीन कंपनीला भेट द्यायला, शुगर किंग ट्रॅक्टर कंपनीला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. मित्रांनो, जाता जाता एक तुम्हाला गोष्ट सांगतो आनंदाची, की आपल्या दुकानामध्ये नवनवीन वस्तू आलेल्या आहेत, तर त्यासुद्धा वस्तू तुम्ही बघायला या, की ट्रॅक्टरच नुसता नाही तर आपल्याकडे साडेतीनशे प्रकारच्या नवनवीन वस्तू आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता की जेणेकरून तुम्हाला त्या मिळतील.
आणि माझं कंपनीशी एक म्हणणं आहे की आता आपण ट्रॅक्टर तर लॉन्च केला आहे फॅक्टरीमध्ये, तर ह्याला फवारणी यंत्र, एस टी पी वगैरे अशा अनेक यंत्रणा उभा करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना एकाच छताखाली सर्व काही मिळून जाईल.
मल्टीपर्पज.
त्याबद्दल ती शेतकरी त्यांना कुठे जायची वेळ लागणार नाही आणि एका ठिकाणी आल्यानंतर रिजनेबल रेटमध्ये वस्तू मिळतात, त्यामुळे शेतकऱ्याला समाधान होतं आणि कंपनीचाही विकास होतो. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा, या ठिकाणी तुम्ही आला आणि मोलाचं आम्हाला मार्गदर्शन करत असता. केवळ शेतकऱ्यांनी जी सांगितलेल्या सूचना आहेत त्या सूचना तंतोतंत पाळणारी कंपनी म्हणजे शुगर किंग आणि अर्थातच NAVKRANTI AGRO संचलित sugar king tractor company Pandharpur. या ठिकाणी तुम्हाला लोकेशन पा सांगतो की रिलायन्स पेट्रोल पंप जो सरगम चौकामध्ये, या ठिकाणी सरगम चौक ते नदीच्या बाजूनं जाताना तुम्हाला मेकॅनिकल लाईन लागते आणि ते मेकॅनिकल लाईनला रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर चार मजली बिल्डिंग <clears throat> या ठिकाणी हे दुकान आहे, शॉप आहे. आणि इथूनच जुन्या अकलूज रोडला तुम्ही कधी जर गेला, पंढरपूरमधून जुना अकलूज रोड आहे तर त्या जुना जुन्या अकलूज रोडला सहा ते सात किलोमीटरवर आपली शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे. कारण हे लोकेशन का सांगावं लागतं तर बरेच शेतकरी बांधव म्हणतात की तुमचा पत्ताच भेटत नाही, मग कसं यायचं आम्ही, आम्हाला बघायचं असेल तर. तर या पद्धतीनं मित्रांनो सांगितलं. बोला.
ह्या ट्रॅक्टरला अजून सोयाबीन काढण्यासाठी काय हे करता येतं का, करावं शेतकऱ्यासाठी?
तर हा, निश्चितपणानं याला चौतीस प्रकारचे अवजारं जोडण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून सोयाबीन असेल, काढणी यंत्र, त्यानंतर तुम्हाला सांगतो अं, ऊस कटिंग मशीन असेल, गहू कापणी मशीन असेल, तर वॉटर पंप, आता या ठिकाणी वॉटर पंप आहे बघा, हा बी तुम्ही बघू शकता की शेततळ्यातून पाणी बाहेर काढण्यासाठी अशा विविध प्रकारची अवजारं जोडून हा ट्रॅक्टर कसा या ठिकाणी शेतकऱ्याला फायदेशीर होईल आणि एकाच ट्रॅक्टरवर सगळी कामं शेतीची कशी करता येतील याची सगळी आम्ही या ठिकाणी प्रात्यक्षिक सुद्धा शेतकऱ्यांना लवकरच रानातील व्हिडिओ दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.